वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने लावली हजेरी. धुळे येथे आज पावसाने हजेरी लावली आहे. काही ठिकाणी वादळी व पाऊस सुरू आहे. तसेच शेतकरी आर्थिक अडचणीत आले आहेत. पिकांचे प्रचंड नुकसान. भर उन्हाळ्यामध्ये मे महिन्याच्या सुरुवातीलाच झालेल्या पावसामुळे गावातील विविध ठिकाणी पिकांचे मोठे नुकसान झाले. अति पावसामुळे कांदे आणि इतर पिकांना मोठा फटका बसल्याचं सांगण्यात आलंय. तसेच झाडांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी अश्विनीताई सोनार, धुळे.
फोनवर नको बोलू बाहेर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.